राज्यात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या निकालाचं वर्णन अविश्वसनीय अशा एकाच शब्दात महाविकास आघाडीकडून केलं गेलंय. राज्यात अनेक ठिकाणी या निकालावरून साशंकतेचं वातावरण देखील निर्माण झालेलं पाहायला मिळतंय. तर विशेषतः मतदान यंत्रात गडबड केली गेली असल्याची शंका समाज माध्यमांद्वारे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून व्यक्त केली जाते. याच पार्श्वभूमीवर दापोलीत महाविकास आघाडीच्या वतीने राज्यात आगामी सर्वच निवडणुकांमध्ये ई व्ही एम मशीनच्या ऐवजी बॅलेट पेपरचा वापर करावा अशा आशयाचं एक निवेदन आज शासनाला दिलं गेलंय. ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख माजी आमदार संजयराव कदम यांच्या नेतृत्वात आणि आघाडीच्या सर्वच घटक पक्षांच्या स्थानिक प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये आज हे निवेदन दिलं गेलंय. तर ई व्ही एम मशीनच्या वापराविरोधात संपूर्ण राज्यात निर्माण झालेल्या या वातावरणाच्या पार्श्वभूमीवर निवडणूक प्रक्रियेतून ई व्ही एम मशीन्स कायमची हद्दपार करण्यासाठी महाराष्ट्रातील पहिला आवाज दापोलीतून उठत असल्याचं देखील या निमित्ताने पाहायला मिळतंय. तर या दिल्या गेलेल्या निवेदनामध्ये मुख्यत्वे करून मतमोजणीच्या दिवशी देखील अनेक ई व्ही एम मशीन्स या नव्याण्णव टक्के चार्ज असल्याच्या घटनेकडे शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला गेला आहे. याशिवाय ई व्ही एम मशीन्समध्ये हेराफेरी करून निवडणुकीचा निकाल चुकीच्या पद्धतीने लावला गेल्याने सर्वसामान्य मतदार आणि नागरिकांचा या निवडणूक प्रक्रियेवरचा आणि पर्यायाने देशाच्या लोकशाहीवरचा विश्वास उडत चालला असल्याने राज्यातील आगामी सर्वच निवडणुकांमधून ई व्ही एम मशीनच्या ऐवजी बॅलेट पेपरचा वापर करावा अशी मागणी या अर्जाद्वारे करण्यात आली आहे. Prashant Kamble, D N A news, Dapoli.